अधिकाऱ्यांनी काही पत्र द्यावं काय केले ते मग आम्ही ते काय त्या
नमस्कार, मी पोपट डमरे, आगळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. विषय असा आहे की बार्शी नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे गतिरोधक आहेत, या गतिरोधकामुळे जो प्रसंग नागरिकावर उद्भवलेला आहे, आगळगावपासून बार्शीला येण्यासाठी जे कॅन्सर हॉस्पिटल जे आहे, या कॅन्सर हॉस्पिटलपासून ते टिळक चौकापर्यंत येण्यासाठी जो वेळ लागतो आहे तो अर्धा ते पाऊण तास लागत आहे. या ठिकाणी जवळजवळ 24 गतिरोधक आहेत. या गतिरोधकामुळं ॲक्सिडेंटचा अपघात होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. गतिरोधक असावेत कुठं आहे? ज्या ठिकाणी शाळा आहे, महाविद्यालय आहे, रहदारीचं ठिकाण आहे, हॉस्पिटल आहे, अशा ठिकाणी गतिरोधक केले तर लोकांची काही हरकत नाही. परंतु ते गतिरोधक न करता ज्या ठिकाणी गतिरोधकाची आवश्यकताच नाही अशा ठिकाणी सुद्धा गतिरोधक निर्माण केलेले आहेत. आणि गतिरोधकाचे नियम काय आहेत, त्या गतिरोधकावरती पांढरा पठ्ठा मारलेला नाही, कुठल्या नियमामध्ये ते बसत नाहीत. असे जे अनावश्यक गतिरोधक जे आहेत हे गतिरोधक काढून टाकावेत. आत्ताच आम्ही शिवसाहेबांना त्याविषयी आगळगाव ग्रामस्थातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. तर शिवसाहेबांनी, प्रशासनाने आणि या ठिकाणच्या स्थानिक प्रतिनिधींनी याकडे लक्ष वेधून हे आणि अनावश्यक गतिरोधक काढावे, अन्यथा 15 ऑगस्ट रोजी आम्ही आगळगाव ग्रामस्थ नगरपालिकेसमोर बोंबाबोंब आंदोलन करणार आहोत. याची दखल घ्यावी ही नम्र विनंती.
मी बार्शी शहरातील नागरिक असून बार्शी शहरात नगरपालिकेच्या हद्दीत जवळपास 38 गतिरोधक कॅन्सर हॉस्पिटल ते टिळक चौकापर्यंत आहेत. या गतिरोधकाचे काही नियमाचं पालन नगरपालिकेनं केलेलं नाही. जर हे गतिरोधक शाळा, हॉस्पिटल आणि हायवे अशा ठिकाणी असेल तर आमची नागरिकांची त्या गतिरोधकाला काही हरकत नाही. परंतु ज्या ठिकाणी गतिरोधकची आवश्यकताच नाही, उभ्या सरळ रोडला जर नगरपालिका 38 38 गतिरोधक टाकत असेल तर याचा अर्थ काय? गतिरोधक कुठे असावेत? गतिरोधक उभ्या रोडला जे आडवे रोड जोडले जातात त्या रोडला गतिरोधक असावेत असं मला वाटतं. आणि या गतिरोधकमुळं नागरिकांना नाहक त्रास होत आहे. मला स्वतःला सुद्धा कमरेचा त्रास सुरू झालेला आहे. गतिरोधक असण्यासाठी गतिरोधक असावे, अपघात टाळण्यासाठी असावे, ते अपघात घडवून आणण्यासाठी नसावे असे मला वाटते. धन्यवाद.